भंडारा जिल्ह्यातील पालंदूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या परसोडी येथील हॉटेल व्यावसायिक जितेंद्र रंगारी यांचे तई बुजुर्ग येथे चहाचं दुकान आहे. ते दररोज त्यांच्या स्कूटरवरून परसोडी ते तई प्रवास असा करतात. तर नेहमीप्रमाणे सव्वीस ऑगस्टच्या रात्रीच्या वेळेस हॉटेल बंद करून ते घरी निघाले असताना परसोडी येथील टी पॉईंट रस्त्यावर हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले आणि गळा दाबून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्नही केला. तसेच त्यांच्या खिशातून साठ हजार रोख रक्कम आणि सहा ग्राम सोन्याची अंगठी देखील हिसकावून घेतली. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार हे आरोपी त्याच परिसरातले असून त्यांच्या विरोधात पालंदूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर जखमी जितेंद्र रंगारी यांच्यावर भंडारा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागामार्फत जिल्हास्तरीय शाळा सुरक्षा गठीत समितीने जिल्ह्यातील पवनी आणि लाखांदूर तालुक्यातील शाळांना भेटी दिल्यात. या समितीचा शाळांना भेटी देण्याचा मुख्य उद्देश म्हणजे शाळेतील भौतिक आणि शैक्षणिक उणीवा शोधून त्यांची पूर्तता करण्यासाठी शासनाला अहवाल सादर करणे हा आहे. यावेळी जिल्हास्तरीय शाळेच्या समितीचे जिल्हा अध्यक्ष एस आर त्रिवेदी आणि सत्र न्यायालयाचे सेवानिवृत्त जिल्हा प्रमुखांनी मुलांसोबत संवाद साधून त्यांच्या शैक्षणिक तपासणी केली. तर भौतिक सुविधामध्ये परसबाग, डिजिटल रूम, टॉयलेट, बाथरूम यांच्या देखील पाहणी केली. यावेळी लाखांदूर तहसीलदार वैभव पवार, ठाणेदार सचिन पवार, गट शिक्षण अधिकारी वरवंटे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी हे देखील उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
तर यावर्षी नाही का, ऐका ना सर, मी तुम्हाला सांगितलं जिल्ह्यामध्ये सातशे पोरं आपण मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण त्याच्यावर आपलं हे वर्ष धकलं. मग आता यावर्षी तुम्हाला ओरिजिनल शिक्षकच मिळतील आणि सगळीकडे मिळतील, कारण त्या पैशातून आपल्याला पोर्टलमधून मिळणार आहे, तर आपल्याला सगळीकडे मिळणार. आणि जसं हो ना, हो. हां, चल हा, तू म्हणून दाखव, तू म्हणून दाखव, चल म्हण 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 म्हण. हां,
A B C D E F G H I J K.
आमची पद्धत. सर्वप्रथम सर मी आपल्याला सांगू इच्छितो की माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यस्तरावरून शिक्षण विभागाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय गठीत शाळा सुरक्षा समितीची स्थापना झालेली आहे. या कमिटीचे अध्यक्ष हे सेवानिवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश आहेत. या कमिटीमध्ये माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांचे प्रतिनिधी तसेच कार्यकारी अभियंता, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक यांचा समावेश असतो. या कमिटीचा प्रमुख उद्देश म्हणजे शाळा स्तरावर ज्या काही उणीवा आहेत, मग त्या भौतिक सुविधाच्या बाबतीत असतील, शैक्षणिक सुविधाच्या बाबतीत असतील आणि शिक्षकांच्या बाबतीतल्या असतील, त्या जाणून घेणे आणि याच्यावरच्या उपाययोजना शोधणे आणि याबाबतचं अहवाल दर महिन्याला आम्ही शासनाला या कमिटीच्या माध्यमातून सादर करत असतो. दुसरी गोष्ट, आता आपल्याकडं जो मुख्य प्रश्न आहे की आपल्याकडं शिक्षकांची कमतरता आहे आणि लाखांदूरसारख्या दूरवरच्या भागात पसरलेल्या तालुक्यामध्ये ही समस्या थोडी तीव्र आहे. तर यासाठी आपल्याला मी सांगू इच्छितो की यावर्षी टेट परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आपल्याला नव्यानं शिक्षक भरती होणार आहे आणि या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व शाळांना आपल्या जे रिक्त पदं आहेत ते भरण्याची प्रक्रिया शासन स्तरावरून लवकरच होणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला शिक्षक मिळतील. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये ज्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत त्याही आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार आहोत. कारण प्रतिकूल परिस्थिती असली तरी त्या त्या ठिकाणी आमचे शिक्षक गावकऱ्यांच्या मदतीनं, शाळा व्यवस्थापन समिती असेल, ग्रामपंचायत असेल, यांच्या मदतीनं बऱ्याचशा काही नवनवीन उपक्रम राबवत आहेत. जसं की डिजिटल शाळा असेल, त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये कॉन्व्हेंट म्हणजे इंग्र सेमी इंग्रजी सुरू केलेलं आहे, ज्या माध्यमातून इंग्रजी स्वयंअर्थसहाय्यित शाळांना चांगल्या पद्धतीनं त्यांना स्पर्धा करून आपल्या शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
भंडारा जिल्ह्यातील सरांडी बुजुर्ग येथे सत्तर वर्षापूर्वी शिवाजी महाराज चौक ते हेटीपर्यंत बनवल्या गेलेल्या रस्त्याची अवस्था या पावसाळ्यात अत्यंत दयनीय झाल्यामुळे इथल्या नागरिकांना शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रचंड प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना ठाकरे गटाचे लाखांदूर तालुका अध्यक्ष विनोद ढोरे, नितीन ढोरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भंडारा जिल्हा परिषदेच्या मुख्य जिल्हा अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अभियंत्यांना अनेक वेळ निवेदन देऊन परंतु त्यांनी कोणतीही कार्यवाही न केल्यामुळे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी विनोद ढोरे आणि त्यांचे सहकारी शालेय विद्यार्थ्यांसोबत शिवाजी महाराज चौक ते आमरण उपोषणाला बसले. शालेय विद्यार्थी उपोषणाला बसल्यामुळे या उपोषणाचे दोन दिवसात प्रशासनाने दखल घेतली. तर लाखांदूर जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांनी पावसाळा गेल्यानंतर लगेचच दोन महिन्यात या रस्त्यांचं बांधकाम करून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर या विद्यार्थ्यांनी आणि उपोषणकर्त्यांनी उपोषण सोडले. तर ठाकरे गटाचे लाखांदूर तालुका अध्यक्ष विनोद ढोरे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्स येथे एका फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आमदार अमोल खताळ यांनी हजेरी लावली होती. तर आमदार खताळ यांचे भाषण झाल्यानंतर ते परत निघताना एका माथेफिरूने यांच्यावर हल्ला केलाय. ही घटना घडल्यानंतर कार्यक्रमात बराच गोंधळ झाला. या माथेफिरू व्यक्तीचं नाव प्रसाद गुंजाळ असे असून उपस्थित नागरिकांनी त्याला चांगलाच चोप दिला. या घटनेनंतर उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली असून तालुक्यातून या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. तर माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कोणताही कायदा हातात घेऊ नये आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन अमोल खताळ यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल मटकर यांनी.
बघ चाल, बघ ना, चालू झालं का? नाव येत नाही.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या महामोर्चाला आता छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. मुंबईचे मुख्य ठिकाण असलेल्या आझाद मैदान येथे जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत आरक्षणावर ठाम आहेत. माध्यमाशी बोलल्यानंतर ते थेट उपोषणाला बसले आणि शांतता सलोखा राखण्याचा संदेशही मोर्चाकर्त्यांना दिलाय. लाखोंच्या संख्येने दाखल झालेला मराठा बांधव मिळेल त्या ठिकाणी स्वयंपाक करून जेवण करून थोडासा आराम करत आहेत. तर जरांगे पाटलांना अन्न पाण्याविना चोवीस तास उलटून गेलेत. आझाद मैदानावर सरकारने मर्यादा घातल्यामुळे लाखोंच्या संख्येने आलेल्या मावळ्यांनी करायचं काय हा प्रश्न प्रामुख्याने समोर येतोय. या ठिकाणी छावणीचे स्वरूप आलं असून मराठा बांधव शक्य तेवढं पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र ही गर्दी अमाप असल्याने मुंबईकरांना याचा त्रास होत असला तरी मराठा बांधव हे आरक्षणासाठी ठाम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
मराठा रिझर्वेशनसाठी दस्तूरखुद मराठा योद्धे मनोजदादा जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदानावर बसलेले आहेत आणि ते उपोषणावर ठाम असतात. ते संबंध महाराष्ट्र आणि अंतरवाली सराटी येथे केलेल्या त्यांनी उपोषणादरम्यान ओळखलेले. यापूर्वी देखील आगेकूच मुंबईकडे जरांगे पाटलांनी केली होती, मात्र गोड बोल्यास सरकारनं त्यांना फसवलंय असा थेट आरोप येथील समाज बांधव करत आहेत. कारण की वाशीवरून त्यांना वापस पाठवलं होतं. जे मराठा बांधवांना रिझर्वेशन पाहिजे होतं ते देण्याची हमी प्रशासनाने शासनाने घेतली होती, मात्र तसं काही झालं नाही. आणि मग दोन वर्ष तब्बल हा मराठा रिझर्वेशनचा जो संघर्ष लढा आहे तो अखंडपणे जरांगे पाटील या ठिकाणी करताना पाहायला मिळालेत. आणि त्याच अनुषंगाने आता सरकारला दिलेला अल्टिमेट म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसच्या रात्री बाराला संपला आणि त्या धर्तीवरती जे जरांगे पाटील ठाम होते आणि त्याच रिझर्वेशन मराठा रिझर्वेशनसाठी आरक्षणासाठी जे आता ते आझाद मैदानावरती बसलेले आहेत. कालपासून पाहतो आपण की आझाद मैदान असेल, मुंबई असेल, मुंबईचा प्रत्येक कानाकोपरा असेल, या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव एकवटले आहेत. जरांगे पाटलांना शारीरिक, मानसिक आणि आरोग्यासाठी सर्वच बाबतीनं त्यांना ऊब आणि ऊर्जा देण्यासाठी मराठा बांधव या ठिकाणी आले. एक मराठा लाख मराठा, हम हम सब जरांगे जीतेंगे तो लढेंगे, हम सब जरांगे अशा विविध घोषणा असतील, जरांगे पाटलांवरती विविध निघलेले गाणी असतील. आणि याच्यामुळेच आता मुंबई शहरामध्ये मराठा रिझर्वेशनसाठी ही जी झालेली गर्दी आपण पाहत आहोत, या गर्दीच्या अनुषंगाने प्रशासनाने कुठेतरी या मराठा बांधवांची कोंडी केली की काय असाही प्रश्न पुढे येताना पाह पाहायला मिळतोय. कारण की या ठिकाणी आझाद मैदानावर जी लोकांना थांबण्याची मर्यादा आहे ती कमी आहे आणि तिथे येणाऱ्या लोक आंदोलकांची जी मर्यादा संख्या आहे ती अमाप आहे, ती मोजता येणारी नाही आणि त्याच्यामुळे प्रशासन कुठेतरी यांना कोंडीत पकडतंय की काय, या ठिकाणी त्यांच्या अनेक समस्या आहेत. खास करून जर झोपण्याची समस्या पाहिली तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणाहून महाराष्ट्रातून भारत देशात कुठेही गाड्या जातात. आपण या दृश्यामध्ये या ठिकाणी दादा इकडे बघा, या दृश्यामध्ये पाहू शकतो की रात्रभर आरक्षणासाठी हे मराठा बांधव या ठिकाणी झोपलेले आहेत. जरी असे मराठा बांधव शहरामध्ये येऊन अशी झोपत असतील तर गावखेड्यात यांचा आर्थिक मागासले पण देखील आपल्याला या निमित्ताने समोर येत आहे. कारण की काही शहरामधली लॉजिंगची परिस्थिती असेल आणि ही खेड्यातल्या या गावखेड्यातील लोकांची खर्चाच्या बाबतीत जर विचार केला तर ते तितका खर्च करू शकत नाहीत आणि म्हणून ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी या ठिकाणी बहुतांश रस्त्यावरची हॉटेल्स आहेत, छोटी छोटी गाड्या आहेत, चहा पाण्याचे असतील, जे नाश्ता पाण्याचे असतील, असे देखील परिसरातील बंद आहेत. त्याच्यामुळं मराठा बांधवांना थोडंसं कुठेतरी कोंडीत धरलं जात आहे का? आपण या ठिकाणी मराठा बांधव आंदोलक आहेत, दादा प्रशासन तुम्हाला कुठे कोंडीत धरताय का? पुढे
नक्कीच असं म्हणलं
बोला बोला, काय
नक्कीच, कारण आम्हाला आम्ही दोन दिवसापासून आलो, आम्हाला पाणी सुद्धा मिळालं नाही इथं प्यायला. आम्ही अं, सर्व सामान आणलेलं आहे, साहित्य आणलेलं आहे, फक्त आम्हाला इथं पाणी जरी मिळालं असतं तरी आम्ही धन्यवाद मानले असते.
कुठल्या समस्यांचा सामना करावा लागतो?
पण पाणी पाणीच नाही भेटलं आम्हाला, पाणी प्यायला नाही भेटलं आणि झोपण्याची व्यवस्था नाही, काही नाही.
पाणी नाही, झोपण्याची व्यवस्था नाही. बघा की आमच्या मराठी समाजाची दयनीय अवस्था केलेली आहे या शासनानं.
मराठी समाज
एक मिनिटासाठी दाखवा, अहो, झोपाय जागा नाही, खायला नाही, पियाला नाही. इतकं राशन बांधून आणलंय, महिनाभर आम्ही इथं थांबू शकतो, फक्त पाणी दिलेलं नाही.
हा.
पाणी सुद्धा या देवेंद्र फडणवीस ना
ही हीच आक्रमक भावना आहे. मराठा रिझर्वेशनसाठी आलेले मोर्चेकरी जे आहेत ते पूर्ण एक महिन्याच्या तयारी नाही, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत इथनं हटायची तयारी त्यांची नाहीये.
भेटणार नाही.
मात्र मुळात या मोर्चेकऱ्यांना ज्या नैसर्गिक गोष्टी लागतात त्या गोष्टीला कुठेतरी अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री फडणवीस सरकार करते असा थेट आरोप आता केलेला पाहिला. दादांनो, झोपण्याच्या काय काय अडचणी येत आहेत तुम्हाला?
झोपण्याच्या बऱ्याचशा अडचणी आहेत ना.
बोला.
झोपायला जागा नाही उपलब्ध कुठं. पाऊस चालू आहे बाहेर, कुठं राहणार आम्ही आता?
एकूणच मराठा रिझर्वेशनसाठी ठाम असलेले हे मराठा बांधव मात्र आरक्षणावर ठाम आहेत. हर हालात में हर परिस्थितीमध्ये त्यांना रिझर्वेशन द्यायचंय. जरांगे पाटलांसारखं नेतृत्व त्यांना भेटलंय आणि या नेतृत्वाला आम्ही साथ देणार अशाच उद्युक्त भावना या ठिकाणी छत्रपती शिवाजी टर्मिनल या ठिकाणी येथील मराठा मोर्चेकरी News Marathi twenty four by seven साठी मी अनिल घोरड, मुंबई.
मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये मराठा आंदोलनादरम्यान चोरीचे प्रकार समोर आलाय. शांत झोपलेल्या आंदोलनकर्त्याच्या बॅगा चोरण्याचा प्रयत्न करणारा चोर अखेर रंगेहात पकडला गेलाय. आधीच संतप्त असलेल्या या आंदोलकांनी या चोराला चांगला चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले. यावेळी पोलिसांचा हजेरी जबाबपणा पाहायला मिळाला. त्यांनी तात्काळ या घटनेची दखल घेत या चोराला रंगेहात पकडून स्वतःच्या ताब्यात घेतलंय. आधीच आंदोलनामुळे तापलेल्या वातावरणात या चोरीच्या प्रकारामुळे आगीमध्ये तेल ओतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. मुंबईत लाखो मराठा बांधवासह मनोज जरांगे पाटील यांचे कालपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. जरांगे पाटील उपोषणाला बसले असून चोवीस तास उलटून गेले असून सुद्धा ठिकठिकाणचे मराठा बांधव हे मुंबईकडे रवाना होत आहेत. त्यामुळे मुंबईत गर्दी वाढणे साहजिकच असल्यामुळे मुंबईकरांना थोड्याफार प्रमाणात याचा त्रास होतोय. मराठा बांधवांच्या इतक्या मोठ्या प्रचंड समुदायामुळे त्यांना रोजच्या दिनचर्येचे कार्य करण्यासाठी अडचणी येत आहेत. ही गैरसोय झाल्याने काही मराठी बांधव याबद्दल संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. त्यामुळे या मराठी बांधवांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी आंदोलक करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
बंद करा गॅस, बंद करा रे बाबा, बंद कर.
मी झोपतो शेट असं.
मराठ्यांचं आर्थिक मागासलेपण, सर्व परिस्थितीतलं दारिद्र्यपण, शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातली त्यांची होणारी ससेहोलपेट हा याच्यासाठीच तर मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आणि हा अचूक मनसुबा मनात धरून सह्याद्रीच्या कडे कोपरातील शिवनेरी किल्ल्याची मात्यावर माती आपल्या डो भाळी लावून जरांगे पाटील काल आझाद मैदान परिसरात मैदानात आमरण उपोषणाला बसलेत. आज चोवीस घंटे पूर्ण झाले आहेत. मराठ्यांच्या झुंडची झुंड संबंध महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून येतात. एकच असे नेते त्यांना आहेत जरांगे पाटील की त्यांना कसल्याही प्रकारचा स्वार्थ नाहीये आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळेच तर हे मराठा बांधव या ठिकाणी आला आलेले आहेत. छावणीसारखं स्वरूप या संबंध मुंबईला आलेलं आहे आणि त्याच्यामुळं खरं पाहिलं या मराठा बांधवांची ससे होलपट आपण आमच्या माध्यमातून सातत्यानं पाहत आहात. रात्री झालेली बस रेल्वे स्थानकावरची चोरी असेल, संयमानं मराठी किती वागतायत, दिलेला आदेश जरांगे पाटलाचा पाहतायत. मात्र यांना ज्या प्राथमिक सोयी सुविधा पाहिजे होत्या त्या सोयी सुविधा मिळत नसल्यामुळे तर या ठिकाणी त्यांच्यातलं आधीच डोकी भडकलेली आणि त्याच्यात हा संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. येथील महानगरपालिका आणि संबंधित पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी या यांच्या प्राथमिक सोयीची जशी वारकऱ्यांची सोय केली जाते तशी सोय या ठिकाणी करावी अशी मागणी या आक्रमक असे आंदोलन करते करताना पाहायला मिळत आहेत. मी अनिल गोरड, आझाद मैदान परिसर, मुंबई.
एक मराठा, एक मराठा, पाटील म्हणते,
पाटील बोलते, पाटील बोलते.
मोबाईल चोरीला गेला.
हिमायतनगरमधील चिंचोली परिसरात विजांच्या कडकडाटसह मुसळधार पाऊस झाला. यावेळी मूग तोडणीसाठी गेलेल्या शेतकरी दाम्पत्याने या मुसळधार पावसामुळे आपल्या शेतातील झोपडीचा आसरा घेतला, पण अचानक ते उभे असलेल्या काही अंतरावरच वीज पडल्याने गजानन मिराशे आणि प्रभा मिराशे या दोघांना या विजेचा जबर धक्का बसला आणि दोघेही गंभीर जखमी झाले. त्यामुळे त्यांना हिमायतनगर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. उमरखेड तालुक्यातील बेलखेड येथे जात असलेल्या नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी भूमिलेख मोजणी अधिकारी तसेच ग्रामीण महसूल अधिकारी यांच्यासह अन्य अधिकारी आले असता आपली जमीन ही शक्तिपीठ महामार्गासाठी देणार नाही असा ठाम निर्धार इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त करून पुन्हा एकदा या शक्तिपीठ मोजणीला तीव्र विरोध दर्शवला. या शक्तिपीठ महामार्गामुळे आमच्या गावची सुपीक आणि बागायती शेतजमीन ही महामार्गाखाली जात असून शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त करणारा हा महामार्ग आम्हाला मान्य नाही. तसेच हा महामार्ग अनेक अल्पभूधारक शेतकऱ्यांना भूमिहीन करणार आहे. त्यामुळे या शक्तिपीठ महामार्गाला आमचा कायम विरोध असणार आहे असं ठामपणे इथल्या शेतकऱ्यांनी सांगितलंय.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
आमचा पोटमारा करू नका, आमचा सगळा उदरनिर्वाह या शेतीवर आहे आणि तुम्ही अशी जबरदस्ती करून पोलीस यंत्रणा आणून जर आमच्यावर दबाव टाकत असाल त्या दबावाला अजिबात बळी पडणार नाही आम्ही. हा, तुम्हाला आता सांगतो.
या या इकडे पाऊस उघडला या.
हा, तुम्ही आमच्यावर असं म्हणजे दबाव टाकून आमची जर शेती घेसाल,
जमिनी घेतली अजून पैसे भेटणार, कोणा एकर भर घडली नाही.
आमच्यावर दबाव टाकू नका. आले तसे तुम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या पाया पडतो आम्ही.
सरपंच साहेब थ्रू बोलायलो आम्ही.
आले तसे वापस जा. आमच्या गावचे सरपंच आम्ही तुम्हाला प्रेमाने सांगायला लागलो, प्रेमाची भाषा करायला लागलो.
ठराव लागते काय लागते.
हा, तुम्ही जर दाग दडपशाही जर करसाल ते या चुकीच्या गोष्टी होतील. मग
होऊन जाईल.
हा.
तुम्ही
काय होईल ते काय सांगता तुम्ही मारा आम्हाला. हा, तुम्ही मारून घेऊ शकत नाही आमच्या जमिनी, आमचा पोट त्याच्यावर आहे.
आज रोजी
मग
तुमच्या दहा पिढ्या बरोबर होते, कुणाच्या कमाई होती शासनाच्या मंत्र्याच्या एक दहा पिढी आज बरबाद व्हायला आमचे दहा दिवस पुन्हा धकत नाही.
नोटीस सांगू नका.
काही जाणार नाही. पैसे द्या आम्हाला दहा पिढ्याचे पैसे द्या आज रोजी.
आले तसे तुम्ही वापस तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
आम्ही तयार आहोत.
पुढच्या पुढची नाही त्या हिशोबानं
शासनाने सांगितलं का आम्हाला काय भाव मिळणार आहे, काय आहे ती?
बोलवा माणसं जरा.
हो, यायली.
माणसं.
नाही, काही जण तयार आहे म्हणून असं माहीत झालं.
काही जण तयार दिशाभूल करू नका तुम्ही साहेब.
कोणी तयार नाही.
नोटिसा दिल्या जायला.
हा, तुम्ही आमची दिशाभूल करू नका.
शेतकऱ्या तुम्ही संभ्रम निर्माण करायले.
हा.
तुम्ही त्या शेतकऱ्याला सांगितलं का किती पैसे भेटणार आहेत, काय काय होणार आहे, सांगितलं का? तुमचं काम नव्हतं. आम्ही दहा वेळेस तुम्हाला निवेदन दिले, तुम्ही आमचं निवेदन पूर्ण केले का? मुख्यमंत्र्यांचे निवेदन केले का आमचे? केले का सांगा?
कुठे तलाठी साहेब कुठे?
तुमच्या कर्मचाऱ्याला बोलवा, कोणते मोनार कंपनीचा जे कर्मचारी आहे त्याला बोलवा, इथं त्याच्या समक्ष करा. कंपनीला अधिकार आहे का एवढा फोर्स करायचा?
प्रायव्हेट कंपनी असेल ना ते, प्रायव्हेट कंपनी असेल ना.
ठेका कंपनी.
हा, मग त्याची काय अवकाश आहे? जमिनी आमच्या होत आहे.
अहो, नोटीस दिल्या तर काय झालं? तुम्ही काय जमीन घ्यायला नोटीस दिले का आम्हाला? आमची मान्यता नाही, नोटीस घेतली आम्ही. आमची मान्यता नाही तुम्हाला मोजू द्यायची. नोटीस घेतली मग गुन्हा केला का?
कोण सहमत आहे त्याला बोलवा, आम्ही समजून
तुम्हाला एक गुंठा आम्ही जमीन देणार नाही, तुम्हाला आता सांगावलं साहेब.
ज्याने नोटीस घेतलं त्याला तुम्ही समजून सांगा किती पैसे मिळणार आहेत, काय मिळणार आहे, काय काय होणार आहे ते सांगा.
तुमचं म्हणणं सांगूच नका साहेब. तुमच्या म्हणण्याचं आम्हाला काही देणं घेणं नाही. आमच्या जमिनी तुम्ही मोजू नका, आम्ही तुम्हाला मोजू देणार नाही. आम्ही तुम्हाला प्रेमाने सांगायला लागलो.
ओ भाऊ,
कोणाचे- ओ, ओ, गाडी टाकू नका तिकडे. गाडी टाकू नका.
तुम्हाला वारंवार सांगितलं आम्ही.
उगा त्रास दे काला द्यायला तुम्ही, त्रास देऊ नका तुम्ही, कृपया करून.
आपा गाडी टाकू नका. तुम्ही आम्हाला
पुन्हा पुन्हा शेतकऱ्याचा उद्रेक
भरोश्यावर इकडे दाबायचं पाहू नका
हा
पाहायचा का?
तुम्ही.
पोलीस
दाबायचा पाहू नका.
हा.
दाबायचा पाहू नका तुम्ही आता.
फुकट जमिनी देणार नाही आम्ही.
हा,
आम्ही फुकट जमीन देणार नाही. तुम्ही असं प्रेशर टाकू नका आमच्यावर.
तुम्ही आम्हाला आता बाउंडवर लिहून द्या आणि चला मग सांगतो काय नाही येतं.
यायला सांगा,
उभी कर, पुढे जाऊ नको, उभी कर.
गाडी हलवायची नाही, बाजूला लावा गाडी.
साहेब तुम्हाला तुम्हाला आमची हात जोडून विनंती आहे.
जबरदस्ती जबरदस्ती करत असाल तर तुम्ही आम्हाला सांगा,
ए सचिन,
हो, आमचा
शेतकरी पण
ए ए
पोट त्याच्यावर आहे.
जबरदस्तीच करत नाही.
सचिन, ए
आम्ही एसडीओ आलं तरी तेच बोलणार, कलेक्टर आलं तरी तेच
हा,
सचिन,
बोलणार.
आणि मुख्यमंत्री
अहो
आमच्या पोटाची
आला तरी तेच बोलणार.
कलेक्टरकडे गेलो तर कलेक्टर
व्यवस्था करून देणार का?
मी काय म्हणालो, आपण एक यांचा मेन माणूस कोण आहे, आपण त्यांना
गेले वारंवार
देणार उद्या दिले.
बोलू ना कोण आहे ते.
आमच्या पोटा पाण्याची व्यवस्था कलेक्टर करते का? तुम्ही करता का?
आहे तेच आहेत का?
आज तुम्ही मोजताला उद्या घरी दुसऱ्या
हा, आता
तुम्ही आले म्हणून आम्ही तुम्हाला बोलायला लागलो.
तालुक्यात.
तुम्ही हो हो मग
आम्ही सामान्य लेवलचे माणसं आहोत. एसडीओ साहेब मोठे, माझे कलेक्टर साहेब मोठे आहेत.
आम्ही
आम्ही
एक मिनिट, मग आमचे
कलेक्टरकडे गेलतो साहेब, कलेक्टर म्हणजे मी सांगू शकत नाही म्हणे,
आयुक्त असू द्या, एसडीएम असू द्या, आमच्या
आम्ही तुम्हाला
एसडीओ म्हणजे मी सांगू शकत नाही
पोटा पाण्याची व्यवस्था करता का?
एक मिनिट भाऊ, मागच्या वेळेस आमची मीटिंग झाली, आम्ही तुम्ही आम्हाला बोलवलं,
मी काय ए सचिन, आपण इथं चर्चा करा, यांच्यातलं मेन माणूस कोण आहे?
तुम्ही अधिकारी, हेच
हेच ना सर, अधिकारी
मीच आहे.
अधिकारी, महसुली अधिकारी
मी साहेबाला
मंत्रालय हेच आहे ना.
हेच आहेत.
बोलतो तसं, एसडीओ साहेबाला
हा, महसुली अधिकारी हेच आहेत.
तुम्ही असं करा, एक मिनिट, बहेस करण्यापेक्षा वाद करण्यापेक्षा इथल्या कास्तकारांचा विरोध आहे असं तुम्ही मेसेज पाठवा ना.
हा, तर तुम्ही कळवा शासनाला.
बरोबर आहे.
लगेच द्या ना, कशाला आपण चर्चा करायची आणि एवढे लोक म्हणजे हे हे
अहो, एक चर्चात मार्ग निघणार नाही.
नाही ना, निघत नाही मार्ग.
नाही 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 या लोकांचं कसं आहे, लोक कसं म्हणजे दंगल पथक बोलवणं, हे करणं
हा, हे
ते चुकीचं आहे.
म्हणजे काय अतिक्रमण हे करण्याचं आहे.
गाव भडकवणं आहे ना तुम्ही.
दबाव कटवाय ना, दबाव कटवाय ना, दबाव कटवाय ना ते.
आता दंगल पथक बोलवलं म्हणजे आम्ही का गुन्हेगार आहोत का? आम्ही गुन्हेगार आहोत का दंगल पथक बोलवायला?
काय आम्ही काय चोरून काय जमिनी घेतल्या नाही कोणाच्या.
मी साहेबाला बोलतो दोन मिनिटं माझ्या.
बोलून घ्या, बोलून
तुम्ही बोला.
अतिक्रमणच्या जमीन नव्हतं.
हा, आमच्या अधिकारात.
चला बुवा अतिक्रमण मध्ये.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर कालपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेत. तेव्हापासून याच पार्श्वभूमीवर वसमत येथील माजी नगरसेवक तसेच मातंग एकता आंदोलनाचे मराठा अध्यक्ष रविकिरण वाघमारे यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालय वसमत येथे कालपासून आमरण उपोषण सुरू केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
नमस्कार, मी गिरीश देशमुख, न्यूज मराठी चोवीस बाय सातमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वसमत येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बसलेले उपोषणकर्ते रवी किरण वाघमारे यांच्याशी सं संवाद साधूत. माननीय श्री मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथे आझाद मैदानावर मराठ सकल मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणास पाठिंबा म्हणून रवी किरण हे वसमतचे माजी नगरसेवक आहेत, ते उपोषणाला बसले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ.
रवी भाऊ, जे आपण जे आता इले अं, उपोषणाला बसलास त्याचं काय बसलात त्याचं काय हे?
आज आपण पाहतो की मागील तीन चार वर्षापासून आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मोर्चे आंदोलन सगळं करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात. आज लाखो करोडच्या संख्येनं मराठा बांधव आरक्षणासाठी रस्त्यावर उतरून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे सरकार मात्र आरक्षणाच्या बाबतीत कोणतेही कठोर पाऊल उचलताना दिसत नाही. आणि म्हणून आज मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी वसमत येथील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी अमर उपोषणास बसलेलो आहोत. आज आपण एकीकडे पाहिलं की पूर्वी आपण म्हणायचो की मराठा समाजाकडं शेती वगैरे आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु भाऊबंदकीमुळं काय झालेलं आहे की या शेतीचं विभाजन झालेलं आहे आणि शेतीचं विभाजन झाल्याच्यानंतर मराठा समाजावर आर्थिक परिस्थिती ही त्यांची बिकट झालेली आहे. आज आपण जर पाहिलं की सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक या सर्व क्षेत्रामध्ये मराठा समाजाला किती त्रास होत आहे आपण पाहत होत आणि म्हणून आज आरक्षण ही काळाची गरज आहे. आज हे सर्व निकष आरक्षणाचे मराठा समाजाला लागू होतात, म्हणून महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
उमरखेड तालुक्यातील धनज या गावात गेल्या अनेक दिवसापासून खुलेआम दारूची अवैध विक्री सुरू आहे. या दारू विक्रीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याने इथल्या महिलांनी वारंवार दारूबंदी करण्याची मागणी करूनही दारूबंदी होत नसल्याने संतप्त झालेल्या या गावातल्या महिलांनी दारू विरोधात प्रतिकात्मक घोषणा देत संपूर्ण गावात फेरी मारून तसेच ग्रामसभेचे ठराव घेऊन तालुक्यातील धनज पोलीस ठाण्याचे ठाणेदार पंकज दाभाडे यांना निवेदन दिले. तर ही अवैध दारू विक्री करणाऱ्यावर कडक शासन कारवाई करावी असे देखील या निवेदनात नमूद केले. यावेळी गावच्या सरपंच वनिता देवानंद पाचपुते, पोलीस पाटील बाबूराव धनवे, तंटामुक्ती अध्यक्ष राघव गायकवाड, उपाध्यक्ष सयाबाई व्यवहारे यांच्यासह अनेक महिला वर्ग, गावातील रहिवासी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील करत असलेल्या आंदोलनाला हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. मी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा ठामपणे आहे असे जाहीर समर्थन त्यांनी आपल्या परिपत्रकामध्ये केले असून हे परिपत्र मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.